नमस्कार, मी श्रुती राहुल, टीव्ही नाईन मराठीच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची घडामोड आहे Sangli तून. Masalwadit दोन गटात हाणामारी झालेली आहे. मंदिरात चप्पल घालून गेल्यानं वाद झालेला आहे. लाथा बुक्क्यांनी एकमेकांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि यात गाड्यांच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भावावर या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. अधिक या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी राजेंद्र कांबळे यांच्याकडून. राजेंद्र, कधीची घटना, काय अधिक माहिती?
गावात काल दुपारच्या सुमारास दोन गटात मारामारी झाली आहे. लाथा बुक्क्याने या मारामारीमध्ये एकमेकांना मारहाण करण्यात आली आहे. त्यामध्ये गाड्यांच्या काचाही फोडलेल्या आहेत. या संदर्भात आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये बारा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंदिरात चप्पल घालून का गेलास या कारणावरून या दोन गटांमध्ये हाणामारी झाली आहे. या महत्वाचं म्हणजे या गुन्हा दाखल झालेल्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे भाऊ ब्रह्मानंद पडळकर यांचाही समावेश आहे. यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे आणि ही घटना घडलेली आहे.
निश्चितच धन्यवाद राजेंद्र, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.